इथे आलोय आम्ही आता मिठाई घ्यायला.
जीपे है ना आपके पास?
तर आम्ही आता इथं ही पनीर जिलेबी घेतले आणि काजू कतली. चला आलो आम्ही फायनली kurla bailbajar. तर हा kurla bailbajar मधला मार्केट आहे आणि या मार्केटच्या इथंच त्यांचं घर आहे.
बघा मार्केट.
<laughs> रस्ता चांगला नाहीये बघा, मार्केट म्हणतोय तुम्ही. चला आता आम्ही आलो, आता घरात जाऊया. हे लवकर ये, बकरी बघ, बकरी. बकऱ्या कोणी पाळल्या तिथे?
आता गाडी लावली.
एवढे तीन माळे चढायचे आता आम्हाला, एक दोन आणि तीन. मस्त ना ही mithinadi, अख्खा नाला आहे पण त्याला mithinadi असं नाव ठेवलेलं आहे. चला आता बघूया रूम आपण जाऊन. कोण आहे का इथे?
कोण नाहीये, थांब.
ए लाईटी, अगं इथे लाईट नाही, बंद केलंय, बंद केलं. एक बटन दाबला नाही, लाईट नाही, लाईट नाही. इथे पहिले हे घर होतं, इथून एंट्री होती यांची.
अच्छा, इथून एंट्री होती.
हा इथून यायचे. हे मागं दरवाजा वगैरे नव्हता त्यांचा. आणि तेव्हा त्यांचा रूम एवढाच होता ना का, एवढाच. ही जागा वाढलेली आहे ना, हे ही भिंतीपासून एवढंच होतं ना, एवढंच रूम होतं.
हा हा, हे ना.
आता हे इकडं वाढलं आणि मागं दरवाजा काढला त्यांनी आणि तीन माळे बांधले. आता आपण पहिल्याच खाली तळमजल्यावर आहोत. इथं इथं kurlaला कशी सिस्टम आहे त्यांची, तीन तीन माळे बांधायची, म्हणजे सगळे बांधतात तसं. त्यांनी आता असं बांधलंय. हा रूम भाड्याने देणार ना, हा रूम ते लोक रेंटवर देणार आहे. वरती टाकी पण लावून दिले. कॉन्ट्रॅक्टरनी काम मस्त केलं एकदम. लोखंड पण चांगले हेवी लावलेले. लोकांचा आवाज येतो इथं. इकडे पण काम चालू केलंय काय ग?
नाही ग, त्यांचं ते पडलंय.
पडलो.
हे पडलं म्हणून तर आम्ही
पाण्याची एक टाकी लावले. इथे किचन बनवलंय. सेकंड फ्लोअर वरती हे आलेलं आहे, भाडोत्री आलाय ना. आणि ही खिडकी काय इथे लावायची अजून?
एक्झॉस्ट फॅन असेल.
एवढा मोठा,
त्यांनी करून ठेवलं.
एवढा मोठा ऍडजस्ट छान बांधलं. ही बघा छकुली, छकुलीची मम्मी या आमच्या नणंदबाई. तर आता आम्ही आलो, सगळे रूम वगैरे बघितले आणि मस्त बांधले. तिसऱ्या माळ्यावर आहोत इथं. तिसऱ्या माळ्यावरून तुम्हाला व्ह्यू दाखवते हा, खूप छान दिसतंय. ही समोर आहे ना, ही ख हे आहे नाला आहे, पण त्याला mithinadi असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि विमान चाललंय बघा, विमानाचा आवाज येतोय. हे सगळं पुढं विमानतळ आहे. यांनी इथं आता कागद मारलाय ना, त्यामुळे काही दिसत नाही, पण इकडून दिसतंय. तर इथून बघा व्ह्यू बघा किती छान येतोय है ना. हा समोर विमानतळ आहे, ते बघा, ते बघा विमानं. डोमेस्टिक विमानतळ आहे हे. आणि सहारा त्याच्या पलीकडे आहे तिकडं. सांताक्रूजचं हे डोमेस्टिक विमानतळ. विमानं बघा किती मोठी मोठी विमानं इथून दिसतात. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला कितकी दिसतायत माहीत नाही, पण तरी मी झूम करून व्हिडिओ दाखवते तुम्हाला. आणि ही संपूर्ण mithinadi किती मोठी आहे बघा. पावसाळ्यात तर संपूर्ण भरून वाहते ही, इतकी मोठी आहे. खूप छान आहे वातावरण इथं, मस्त वाटते ना, व्ह्यू छान येतोय. फक्त या mithinadiमुळे थोडंसं हे झालंय, पण वास वगैरे काय असं मच्छर नाहीये, कारण वाहती आहे ना ती. गटार नाला आहे ते सगळे, सगळी गटार कचरपट्टी, सगळ्या गटाराचं पाणी ते या नदीत येऊन मिळतं. आणि तो बघा विमान आला एक, किती मोठा विमान दिसतोय, बापरे. गेला तिकडे लँड व्हायला. चला आता जेवून घेतो. तिसऱ्या माळ्यावर आलोय आम्ही. पायऱ्या किती मोठ्या मोठ्या, तीन, सहा, नऊ, दहा, अकरा, अकरा पायऱ्या आहेत. कुठे गेलेला?
कुठं नाही.
कुठं नाही, कुठं फिरत होता मग?
तिथंच गेलेलो नाही.
कॉलेजचं झालं का ऍडमिशन?
फॉर्म भरला.
फॉर्म भरलाय तुमचं? <laughs> अरे बोला, लाजतायत. अरे लाजतायत काय, बोला. सर्वांना हाय करा पहिले.
हाय.
<laughs> आणि तू तू गावचे blog बघितले का आपले?
मी काय गो बघितले सगळं.
बघितले का सगळे?
अहो मी तुम्हाला किटली आणलेली माहितीये का? तुमच्याकडे किटली आहे बघितली तर एक होती.
हा. अरे वा.
आता काय त्याच्यात ठेवा दुसरं. हे साबणाचं आणि ह्या शेंगा गावच्या तुम्हाला
बरं उपवास आहे.
तुमच्या दादाने गावावरून शेंगा आणल्या त्या. आणि हे तुम्हाला खायला स्वीट.
थंड पाण्याची बॉटल एक आण ना तुम्ही.
फ्रीज घे म्हटलेला ते नाही जमलं तुला.
वरती.
वरती नाही तर काय खालून आण, खाली ठेवायला जागा का?
अरे पण वरती कसं घेणार हळूहळू.
कसं आणणं म्हणजे आणतात ते लोक बरोबर आणणारे आणतात ना.
आणतात आणतात.
कुठे एवढ्या बिल्डिंग मध्ये नेतात वरती, तर इथं का नाही आणणार?
पण त्यांना भुका लागल्या ना, तीन वाजले.
तीन वाजले, चला. याला पा पियाचं पाणी येतं का हो?
नाही ते टाकीचं बाबू पाणी आलंय नळाला.
नाही पण या ह्या नळाला यायचं येतो ना खाली मोटर लावल्यावर.
पियाचं मोटर मोटर लावलं होतं, असं नाही येत.
हा टाईल्स लागायला भारी लावल्यात मस्त.
हे सगळं हिच्या पप्पाची चॉईस.
हा ती गेलेली चॉईस करायला
हा.
म्हणून छान वाटतंय. हे ते हे पण हे तुटला काही नाही, तसंच आहे ना.
नाही. वहिनी वाढा तुम्ही.
काय वाडा वाडा तुम्ही काय वाढायचं त्याच्यात?
हो, चिकन सुक्क आहे.
अरे वा, सुक्को चिकन पण बनवलं तुम्ही.
मला कसं तरी एवढं जमत नाही, एवढं पण बनवलंय.
अरे वा वा वा, काय काय बनवलंय बघायला या जेवणामध्ये. सुक्क चिकन वा. हा हा मी तेच म्हटलं, यांचं गुरुवार आहे म्हटलं तरी पण
वहिनी आम्हाला उपवास आहे ना, म्हणून मी टेस्ट केलं नाही. टेस्ट केलं नाही. तुम्ही बघा काय
सुका चिकन ते काय आहे?
चिकन रस्सा आणि एवढं आम्ही एवढे खाणार आहेत का?
खावा.
खावा बरे आहेत खावा.
And rice.
उपाशी उपास धरून उपाशी तापाशी एवढं जेवण बनवलंय वा.
हा, मग आला.
ह्याच्यात सुक्क चिकन देऊ,
हा हा, तुम्हीच वाढा वहिनी.
मीच वाढू टाकू वाटे दे नको देऊ ह्याच्यात.
अहो वाटी देते ना, वाटीत घ्या ना.
एक दिवस बिचारांना सुट्टी पडते तर
हो राहू द्या, मला मला किती बरं वाटलं तुम्ही लोक आले माहिती का.
किती बरं वाटतं बिचारे.
हा एवढीशा ह्याच्यात कशाला देताय, वाटीत द्या ना.
अहो राहू द्या.
वाटीत द्या ना.
खरं म्हणलं ना तर आम्ही खूप वर्षांनी म्हणजे जवळजवळ पहिल्यांदाच म्हणावं इथं जेवायला आलो.
नाही, माझं घर पण नव्हतं व्यवस्थित, मला लाज वाटायची कोणाला बघायला.
हा घर नव्हतं त्यांचं, घर नव्हतं, लय छोटं घर होतं आणि एकदम पडायला आलेलं. तर जवळजवळ मला वाटतं पंचवीस पस्तीस ते चाळीस वर्षांनी त्यांनी हे घर बांधलं. परिस्थिती थोडी नाजूक आहे त्यांची त्यामुळं. आणि खूप चांगलं झालं आता तीन माळे डायरेक्ट बांधले. आणि त्या कसं त्याच्यामुळे पहिले आम्हाला यायला पण वेळ नव्हता आणि आम्ही कधी आलो नाही, घरही छोटं होतं, यायचो पण उभे उभे यायचो आणि पटकन जायचो. कधी जेवण म्हटलं ना तर कधी जेवलो नव्हतो आतापर्यंत त्यांच्या घरी. आता पहिल्यांदाच आहे ना. चकुले तू पण ये जेवायला.
आणि हिला नाही दिलं का?
तिला नाही दिलं ती राहू उपाशी. तर या सर्वांनी जेवायला सुक्क चिकन, चिकन ग्रेव्ही, चपाती, लिंबू आणि कांदा.
बघा हिची मेहंदी, वा
हम्म. मस्त काढले पण.
मस्त काढली का, भारी काढली. माझी मला दिलेला हातावर काहीतरी आपलं गंपू चंपू करून आहे ना. आयब्रो कर म्हणलं तर आयब्रो नाही, लगेच मेहंदी काढत बसले शाणी. आमचं जेवण झालं आणि चकुलीन लगेच मेहंदी काढायला घेतले. चला आता निघतो आम्ही.
अरे थोडा वेळ त्याची अ, मेहंदी तर सुकू दे.
नको ती मेहंदी सुकल नंतर आमची.
अगं नाही, राहू दे, थांब.
ती शिड्या पकडून उतरण कशी उतरण कशी शिड्या पकडून.
आ आ ती पकडाल कशी पकडायची ते.
तो आहे ना, तोच बोलला मला काढा.
हम्म.
मी उतरेन.
ती मेहंदी सुकेपर्यंत थांबायचं इथं.
अगं लगेच सुकणार ती, लगेच.
ए का बस, अगं लगेच अगं अगं लगेच सुकणार, अगं लगेच सुकणार.
अगं सुकते लगेच.
इथं माझे आयब्रो नाही केले ते बघ की झाले असते पाच मिनिटात.
अहो पाच मिनिटात होईल ना, बसा ना
मग
करूया.
तिथंच.
कर कर लवकर कर, चल.
स्वतः म्हणते नको, वरडू नको फक्त.
दे. आ, तू हळू करा नाही तर लय मार खाशील, पहिले सांगते.
अरे.
पकड. दोन्ही साईडला थोडा बदलावा लागेल.
वरून खाली.
थांब, मी तुला सांगते.
हा पहिले खाली ना, हळू करा,
हा कर.
जास्त नाही वाढलेत ना. आई हे बघा रे कसे आयब्रो करतात. तुमचे करायचेत का?
तुला दाढी करायची.
अगं चौकुले दुखतोय. झालं
थांब जरा.
डोळ्यातून पाणी आलं बघ रे.
तुम्ही खेचून बरोबर करा ना.
आता
झालं सोड.
झालं, आका डोळ्यातून पाणी काढलं सगळं.
काय पाणी काढलं?
मग डोळ्यातून पाणी बघा किती काढलंय माझं.
व्हेरी गुड.
अरे मस्त केलंय रे, है ना, चांगलं दिसतं.
मस्त दिसतात ना. मग खूप छान दिसतात.
आता केलची कैचीने काम असेल. दुखतं किती आहे असं केसता ती.
हा, कारण ते एक एक केस खेचतात ना.
ये.
ये तुझी दाढी करायची का रे? एक एक केस खेचणार. दाढी हसतोय. हा हा असं नव्हतं केलं आपण मागं.
कापता आलं नाही का ते कैचीने?
कैचीने हा ना. Thank you.
झाले?
झाले.
मज्जा आली.
तुला मज्जा आली मेहंदी काढायला?
चला बाय बाय, thank you पार्लरवाल्या बाई, नाही पार्लरवाल्या मॅडम, मॅडमची मम्मी.
बाय. नेक्स्ट टाइम आम्ही नक्की येऊ परत.
आता तुम्ही काय खाली येऊ नका सोडायला आम्हाला, इथंच बसा.
चल ना, आम्ही येतो आता.
हा खाली कशाला नका, इथे एवढं तुम्हाला अकरा बावीस, अकरा दोन बावीस शिड्या उतरून यायचे. आता निघालो आम्ही.
अच्छा, तुम्ही मोजल्या पण?
मग अगं या अकरा आहेत आणि खालच्या बारा आहेत का?
हा, खालची पार आहे.
मग तेवीस, तेवीस शिड्या.
परत या.
येणार आम्ही परत, नक्की येणार. आमची चप्पल द्या इकडे. हे मस्त आहे हो तुम्हाला इथं ना असं बसायला, म्हणजे असं काही गहू बिहू साफ करायला इथं बरं आहे, बाहेर बसून करायचं आहे ना.
ते चप्पलच तिथे करायचं जरा.
इतक्या वर्षांनी सुख आलं आहे ना, शेवटी आलं ना सुख. काय काही का होईना आलं ना, कसं तरी आलं पण आलं.